नमस्कार इचलकरंजीकर, मी आज आलेली आहे वहिनी साहेब मठ्ठा. सोलकढी, लिंबू सरबत, लिंबू सोडा, लस्सी आणि कोकम. आणि आज मी घेतलेली आहे सोलकढी. सो बघूया कशी लागते. आहा, मस्त, चव खूप छान आहे. आणि आता उन्हाळा सुरू होतोय आणि आपल्याला गरज आहे सोलकढी, मठ्ठा, सरबत. सो अवश्य भेट द्या वहिनी साहेब मठ्ठा. नमस्कार.
नमस्कार, मी वहिनी साहेब मठ्ठा इथे आलेले आहे आणि सोलकढी घेतलेले आहे. चव फार उत्तम आहे. एक वेळ अवश्य भेट द्या सर्वांनी.
कशी आहे सोलकढी? एकदम कडक. नाव काय आहे पिलूचं? अधिरा. ओके. आणि अधिरा काय प्यायला आली आहे? मठ्ठा. ओके, सो टेस्ट करणार आहे. ओके. आणि अधिरा सोबत आहे तन्वी, अन्वी. ओके, अन्वी. अन्वीला काय आवडतं? काय घेणार आहे अन्वी आज वहिनी साहेब मठ्ठामधून? मठ्ठा. ओके. अन्वी सुद्धा मठ्ठाच पिणार आहे आणि हे आले आहेत वहिनी साहेब मठ्ठा या स्टॉलमध्ये. बघूया त्यांना टेस्ट आवडते का.